मला अनेक जण विचारतात की तुमचा नेमका विरोध कशाला आहे. तो विरोध तुमच्या पक्षाचं नाव घेऊनच सांगतो की आता ही जी लढाई होणार आहे ती माजवादी विरुद्ध समाजवादी. एका बाजूला माजलेले आहेत माजवादी आणि या बाजूला समाजवादी. असे माजवादी आणि समाजवादी. बोला, तुम्हाला काय पाहिजे? माजलेले लोक पाहिजेत का समाजवादी म्हणजे तुम्हाला समजून घेणारे लोक पाहिजेत? आणि एक ही गोष्ट खरी आहे की नितीश कुमार काय, अशोकराव काय एवढ्या लवकर जातील आमच्यातून, म्हणजे इथून तिथे, असं कधी वाटलं नव्हतं. कारण सगळ्यात आधी देशामध्ये यांच्या विरुद्ध आघाडी व्हावी अशी इच्छा नुसती व्यक्त करून बसले नव्हते, तर माझ्याही घरी आले होते ते नितीश कुमार. एक सुरुवात चांगली झाली होती, 2-3 बैठका झाल्या आणि नंतर साधारणतः आम्हाला एक संशय यायला लागला होता, तो सोडून द्या, आता त्या सगळ्या खोलात मी काही जात नाही. पण कपिलजी, तुमचे आजही तिकडे बिहारमध्ये संबंध आहेत. माझं मत आहे तुम्ही त्यांना सांगा, ज्या ज्या वेळेला मोदीजी येतील बिहारमध्ये तेव्हा त्यांना तो एक व्हिडिओ आहे, आज सुद्धा युट्यूबवर अवेलेबल आहे, नसेल तर मी देतो. साधारणतः 8 एक वर्षापूर्वीची बिहारमधल्या निवडणुकीत मोदीजींनी सगळ्यांना सांगितलं होतं की मैं तो नया था, कुछ समझ में बात आ रही नहीं, नहीं आ रही थी, अब भी आ रही है नहीं आ रही हमें नहीं पता, लेकिन उस वक्त तो मेरे समझ में कुछ बात नहीं आ रही थी, अब सारी बातें समझ में आने लगी है और अब पता चला की 50,000 करोड़ से कुछ बिहार का होने वाला नहीं है. मग त्यांनी त्याच सभेत सांगितलं की कितना दे दूं, 50,000 दे दूं की और ज्यादा? मग लोक वेड्यासारखी म्हणत होती और ज्यादा, 60,000 दे दूं की और ज्यादा, और ज्यादा, 70,000 दे दूं की और ज्यादा. असं करत करत म्हणजे जणू काय मतांचा लिलावच मांडलाय. असं करत करत 90,000ला बोली थांबली आणि मोदीजींनी 1.25 लाख कोटीचं पॅकेज बिहारला जाहीर केलं होतं 8 वर्षापूर्वी. नितीशजींना विचारा त्यातले किती पैसे आले आणि किती बिहारच्या जनतेसाठी वापरले ह्याचा हिशोब मांडा. जर 1.25 लाख कोटी आले असतील तर मग आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर यायला तयार आहोत, आमचं उघडच आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.